नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका पार पडणार आहेत त्याच्या अनुषंगाने या आता राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये येणाऱ्यांची संख्या आता जरी कमी झाली असली तरी उद्धव ठाकरे यांच्याकडे मात्र आता त्याच पद्धतीने आणि त्याच वेगाने आता पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होताना दिसत आहे. महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची जरी युती असली तरी मात्र युतीमध्ये सर्व काही अलबेल दिसून येत आहे. एकीकडे दुसऱ्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप करून भारतीय जनता पक्षामध्ये स्वच्छ करून घेतलेले नेत्यांची यादी फार मोठी आहे, तर ज्या ज्या नेत्यांवरती भारतीय जनता पक्षाने विरोधात असताना या ठिकाणी आरोप केले त्याच नेत्यांना आज पक्षात घेऊन मंत्री केलेले आहेत. कोकणामधून महत्त्वाची बातमी, जो कोकण ठाकरेंचा मातोश्रीचा आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्या कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाने आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी वेगवेगळे डावपेच आखून एकनाथ शिंदे यांना सोबत घेतल्यानंतर भारतीय जनता पक्षाची या ठिकाणी ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी राणे कुटुंबियांना भारतीय जनता पक्षात प्रवेश दिल्यानंतर या ठिकाणी मात्र शिवसेनेपेक्षा भाजप कशी वरचढ आहे हे दाखवण्याचा या ठिकाणी वेळोवेळी प्रयत्न होतोय. यातच आता कोकणातून ज्या महत्त्वाचा एक पक्षप्रवेश पार पडला तो म्हणजेच या ठिकाणी दसरा मेळाव्यामध्ये राजन तेली यांचा. हे राजन तेली एकोणीस वर्षानंतर ठाकरेंच्या सेनेत परतले होते. राजन तेली हे नारायण राणे यांचे खंदे समर्थक. जेव्हा त्यांनी शिवसेना सोडली हे त्यांच्यासोबत गेले होते काँग्रेसमध्ये. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप पुन्हा ठाकरेंच्या सेनेमध्ये परतले आणि ठाकरेंच्या सेनेमधून पुन्हा दसरा मेळाव्याच्या दिवशी राजन तेली हे या ठिकाणी शिंदे गटात गेले. जाण्यामागचं कारणही तसंच आहे. दोन हजार एकवीस बावीसमध्ये त्यामध्ये कर्ज वाटपात सिंधुदुर्ग जी मध्यवर्ती बँक आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक, या घोटाळ्याची नोटीस त्यांना आली आणि नोटीस आल्या आल्याच यांनी पक्षप्रवेश घेतल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. राजन तेली आणि त्यांच्या सहकार्याने कर्ज वाटपामध्ये या ठिकाणी घोळ केलाय असं वाटत आहे. मात्र राजन तेली यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर भाजपचे नेते आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्यावरती जोरदार हल्ला चढवला आहे. एकीकडे शिंदे आणि भाजप कोकणात जरी युतीमध्ये असले तरी मात्र या ठिकाणी आता सर्व काही आलबेलाईन एकमेकांच्या विरोधात आहे हे स्पष्ट होताना दिसत आहे. राणे कुटुंबीय इतरांना ज्ञान शिकवत असतात, मात्र आता त्यांच्याच वरती या ठिकाणी कोकणामध्ये भाजपच्या विरोधामध्ये शिंदेची सेना आता लढाई लढताना दिसत आहे आणि अशा पद्धतीची लढाई या ठिकाणी सुरू झालेली आहे.
या ठिकाणी राजन तेली यांनी एक व्हिडिओ बनवत काय सत्य परिस्थिती आहे तो मांडण्याचा प्रयत्न केला आहे, तो आपण या ठिकाणी बघूया.
शासनाला विनंती आहे की आपण याच्यात लक्ष घालावं, ही बँक टिकली पाहिजे. कोकणामध्ये कोऑपरेटिव्ह सेक्टर एवढ्याच आमच्या जिल्हा बँक ह्याच महत्वाच्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा बँक असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, चांगल्या बँक आहेत आणि म्हणून हे टिकल्या पाहिजे. म्हणून हे आज या पालकमंत्री नितेश राणेंचे बोर्ड लावतात सगळ्या ठिकाणी, या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे आणि योग्य तो न्याय मिळाला.
काँग्रेसचं सरकार असताना सर्व सत्ता भोगल्यानंतर भाजपमध्ये जाणारे राणे कुटुंबीय आणि तेलींना नोटीस आल्यानंतर ठाकरेंची साथ सोडणारे या ठिकाणी राजन तेली मात्र नितेश राणेंना हे नडताना दिसत आहे. यामध्ये आता ही लढाई कुठपर्यंत जाते ते बघायचं आहे आणि सत्य परिस्थिती खरंच ज्यांनी घोटाळा केला आहे का भाजप सरकार त्यांना अटक करेल की आपल्या पक्षात पुन्हा एकदा प्रवेश देऊन सर्वांची या ठिकाणी जी कलंकित प्रतिमा आहे ते स्वच्छ करण्याचं काम करेल, अशी ही चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.